Ambernath, Badlapur या शहरांमध्ये गेल्या 2 दिवसांपासून पावसाचा जोर आहे आणि त्यामुळं अंबरनाथच्या अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. अंबरनाथच्या पूर्व भागात अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे, रस्ते जलमय झालेले आहेत. अंबरनाथच्या पूर्व भागातील मोरवली पाड्याचा हा परिसर, या परिसरात रस्त्यावर गुडघाभर पाणी पाहायला मिळत आहे. याच पाण्यातून वाहन चालकांना आणि नागरिकांना वाट काढावी लागते. तासभर पाऊस पडला तरी या रस्त्याला तलावाचं स्वरूप येतं. मात्र मागील 2 दिवसापासून जो मुसळधार पाऊस सुरू आहे त्या पावसाच्या पाण्यानं हे रस्ते जलमय झालेत आणि या रस्त्यावर गुडघाभर पाणी साचल्याचं दिसतंय. याच पाण्यातून नागरिकांना प्रवास करावा लागतोय. रस्त्याच्या बाजूला असलेले बंगलोज आणि इमारतीमधील नागरिकांना या पाण्याचा त्रास सहन करावा लागतोय. आपण बघतोय रस्त्यावर गुडघाभर पाणी साचलेलं आहे. याच पाण्यातून नागरिकांचा प्रवास सुरू आहे. अनेक वाहनं या पावसाच्या पाण्यात, या साचलेल्या पाण्यात अडकून पडली आहेत. इमारतीच्या दोन्ही बाजूला मुख्य रस्त्यावर गुडघाभर पाणी आहे आणि याच पाण्यातून नागरिकांचा प्रवास सुरू आहे. या परिसरात पाण्याचा निचरा होण्यासाठी प्रशासनाच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली नाही. त्यामुळं काही तास जर मुसळधार पाऊस झाला तर त्या पावसाचं पाणी या रस्त्यावर येतं आणि या रस्त्यावर पूर्ण हा रस्ता जो आहे तो जलमय होतोय. Kiran Sase, news update, Ambernath.